बाळू मामाने लागला होता चाकरी काढायला त्याच वेळेला.
लागला होता चाकरी करायला बाळूमामा त्या वेळेला.
जसं बरं का उन्हाळाचा दिवस होता या ठिकाणी, ऊन मी म्हणत होत त्या ठिकाणी प्रत्येक मेंढक्याला पाणी पाजवत होता त्याच वेळेला.
पाणी लागलं होतं पाजायला, प्रत्येक मेंढक्याला विचार केला, म्हणाला त्याच मात्र जाग्याला.
जसं बरं का उन्हाळा संपलं बरं का त्याच वेळेला कोडं पडलं होतं त्या सर्व मेंढक्यांना त्याच वेळेला.
कोड्या पडल्या जीवाला काय करावं या जागेला म्हणून मेंढक्याने विचार केला, म्हणाला.
पावसाळ्याच्या चारणीला त्या ठिकाणी हे कोकण भाग सोडायचं, निघून जायचं खालते कडल्या मुलकाला त्याच वेळेला.
जायाचं पर मुलकाला मेंढ्याची चारणी करायला म्हणून विचार केला, म्हणाला.
एवढ्या त्या वे बघा वेळेला, एवढ्या त्या वे बघा टायमाला.
हॅलो हॅलो, महिला मंडळांनी भांडे घासायला जायचंय. महिला मंडळ भांडे घासण्यासाठी लवकर जा.
बघा वे माने गावचे, माने गावचे बघा गेले. आणि शेळ्या मेंढ्या वे बघा घेऊन, शेळ्या मेंढ्या वे बघा घेऊन. आणि पावसाळ्या याच्या या चरणी लाव्या, पावसाळ्या याच्या या चरणी लावे. आणि चाललं बघा या चालल्या बघा या ओवी लावे. आणि कतेचे कोळे या करे बघा, कतेचे कोळे करे बघा. आणि दोनशे या एक या रुपये दोनशे.